श्री समर्थ खंडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 13 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार रोजी 11 ते 5 पारंपरिक नृत्य कला स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले होते. यात पिंपळनेर परिसर बाहेरील तालुके, जिल्हे यांनी मोठ्या उत्साहाने आदिवासी लोकनृत्य, नंदी पार्टी, डोंगऱ्या नृत्य, टिपरी नृत्य, करम नृत्य, तापरा नृत्य इत्यादी प्रकार आदिवासी भूषेत होते किंवा सादर केलेले होते. यात प्रथम बक्षीस 21,000चे कलापथक वडपाडा यांना इंजिनियर अशोक सोनवणे, तर होळी नृत्य तळोदा नर्मदा नगर 11,000चे प्रवीण चौरे, तर तृतीय बक्षीस नंदी नृत्य मालीवाडे 7,100, कैलासवासी शंकर धोंडू धामणे यांच्या स्मरणार्थ सचिन धामणे, तर 5,100 रुपये ताडपा कला नृत्य आंबोडे यांना माजी उपसरपंच प्रताप पाटील यांच्यातर्फे, तर चतुर्थ बक्षीस 3,100 रुपये कैलासवासी शांताराम कोतकर यांच्या स्मरणार्थ जितेंद्र कोतकर, तर 3,100 रुपये आदित्य प्लायवूड दिनेश पाटील यांना रोख स्वरूपात देण्यात आले. तर उत्तेजनार्थ बक्षीस 2,100 रुपये सहभागी आदिवासी नृत्य कला यांना देण्यात आले. तसेच इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांनी रोख स्वरूपात अनेक बक्षिसे दिली. तर सदर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आकाश ढोले सर यांनी करून आयोजन व नियोजनावर लक्ष ठेवून सुसूत्रता राखून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संबंधित भव्य पारंपरिक नृत्य स्पर्धेचे श्री खंडोजी महाराज पारंपरिक नृत्य स्पर्धा समिती व श्री विठ्ठल मंदिर संस्था पिंपळनेर यांनी केले होते. याप्रसंगी पिंपळनेर शहर परिसर, तालुका व इतर जिल्हे येथून मोठ्या संख्येने भाविक व प्रेक्षक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून सदर नृत्याच्या आनंदाने लाभ घेतला. यासमयी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक किरण बर्गे तसेच पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे आणि पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे आणि पोलीस उपनिरीक्षक शिरसाट साहेब व पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रशासन नियोजनानुसार चोख बंदोबस्त ठेवण्यात दिसून आला.
वेशभूषेत नृत्य प्रकार सादर करताना सुंदर प्रकारे आपल्या कलेचं दर्शन हे या ठिकाणी पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहकारी कार्य ज्यांनी या समितीची स्थापना करून आपल्या समितीला अतिशय सुंदर नृत्य प्रकार सादर करताना पेरणी नृत्य मोहगाव.
प्रतिनिधी विलास जाधवसह कॅमेरामन रौफ शेख, पिंपळनेर.